निपक्ष व निर्भीड वृत्तपत्र दैनिक आत्ताचा एक्सप्रेस.
हिंदूहृदयसम्राट बालासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग आज अंतिम टप्प्याचं लोकार्पण आपले लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न झालं. या प्रसंगी उपस्थित आमचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, दुसरे आपले मंत्री दादा भुसे, आता शालेय शिक्षण मंत्री आहेत पण त्यांच्याकडे पण एक सव्वा वर्ष M S R D C खातं होतं. आपले सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र बाबा, आपले झिरवळ साहेब आहेत, इकडे आपल्या मेघनाताई आहेत आणि पी डब्ल्यू डीच्या Manisha Mhaiskar madam, M S R D सीचे आपले अनिल गायकवाड, सर्व आपले आमदार आणि उपस्थित सर्व मान्यवर, इकडे आमदार सगळे आहेत आपले, निरंजन आहे, कतोरीजी आहेत, सरोज अहिरे, दराडे, हिरामन खोसकर, सर्वच मान्यवर आणि सर्व अधिकारी आणि सर्व पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे आताच याचं लोकार्पण झालंय, मी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि हा सातशे एक किलोमीटरचा हा देशातला आपला सर्वात लांबीचा, देशात झालाय मोठा आपला सगळ्यात आणि महाराष्ट्रातला गेम चेंजर प्रकल्प हिंदूहृदयसम्राट बालासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग आज पूर्ण झालेला आहे. आणि त्याच्या बाबतीत मुख्यमंत्री महोदयांनी सविस्तर त्याची माहिती दिलेली आहे. खरं म्हणजे हा सगळ्यात टफ आणि चॅलेंजिंग असा प्रकल्प होता. सुरुवातीच्या काळात हा प्रकल्प होईल की नाही याची साशंकता आणि काही लोकांना वाटतही होतं की हा रस्ता होणार नाही किंवा काही लोक होऊ नये यासाठी प्रयत्नशील होते. पण तत्काळ त्यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि त्यांनी सांगितलं की एकनाथजी, आपल्याला हा समृद्धी हायवे कंप्लीट पूर्ण करायचा आहे, हा एक गेम चेंजर प्रकल्प आहे आणि नागपूर मुंबई हा दहा जिल्हे डायरेक्ट, चौदा जिल्हे इनडायरेक्टली, जवळपास तीनशे ब्याण्णव गावं आणि असा खूप मोठ्या प्रमाणात लोकांना याचा फायदा होणार आहे. आणि त्यामुळे हा विदर्भात देखील मोठ्या प्रमाणावर उद्योगीकरण होईल त्या ठिकाणी किंवा या संपूर्ण सातशे एक किलोमीटरवर पूर्वी आम्ही जेव्हा सुरुवात केली तेव्हा कुठलं ते सुरुवात शेवटला ते काय आपण गेलो होतो तिकडे अनिल, शेवटचा टोक नागपूरमधलं वायफळ, तिकडे म्हणजे माणूस तर नाही, कोणीच नव्हतं. पण आता पाहतोय आपण की रस्ता झाल्यानंतर फक्त रस्ता नाही आहे, तर एकदम पूर्ण इकोसिस्टीम तयार होती आहे. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे प्रवासाला अठरा तास लागत होते ते आता आठ तास लागणार आहे. म्हणजे प्रवासातला वेळ वाचेल, इंधन वाचेल, प्रदूषण वाचेल. आणि खऱ्या अर्थाने अनेक ठिकाणी आपण अठरा नोड तयार करतोय. त्या त्या भागामध्ये इंडस्ट्री येते आहे, कृषी समृद्धी केंद्र होत आहेत आणि हा खऱ्या अर्थाने एक गेम चेंजर प्रकल्प होईल. त्या त्या ठिकाणी आम्ही जसं मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की पर्यावरण पूरक हा रस्ता केलेला आहे, म्हणजे अगदी छोट्या छोट्या गोष्टींवर लक्ष ठेवलंय. हे वन्यजीव जे आहेत त्यांच्यासाठी देखील शंभर अंडरपास ओव्हरपास केले आणि आपण कधी पाहू शकता मुक्तपणे ते संचार देखील करताय. त्यांना जंगलाचा फील यावा यासाठी अधिकचे पैसे देखील आपण एम एस आर डी सीने सरकारने खर्च केले. कारण माणसांना आपण रस्ता करत असताना वन्यजीव जे आहेत त्यांना कुठेही डिस्टर्ब होता कामा नये, त्यांचं जे काही मुक्तपणे त्यांना संचार करता आला पाहिजे याची देखील काळजी आपण घेतली. मग अशी सांगितलं की हजार शेततळी शेतकऱ्यांना देखील खूप मोठा फायदा झाला, वॉटर लेवल वाढली, लोकांना फायदा झाला. त्याचबरोबर आपण सोलरवर दोनशे अडीचशे मेगावॅट वीज तयार करतोय. मुख्यमंत्री आता म्हणाले अनिल गायकवाडजी की हजार मेगावॅट पर्यंत आपण सोलर एनर्जी आपण तयार करू शकतो का, त्यावर आपण काम केलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोठ्या प्रमाणावर आपण इथे वृक्षारोपण करतोय. अकरा लाख मोठी झाडं आपण लावतोय आणि बावीस लाख लहान झाडं आपण लावतोय, म्हणजे तेहतीस लाख झाडं या रस्त्यावर होणार आहेत. त्यामुळे पर्यावरण पूरक हा महाराष्ट्र समृद्धी महामार्ग आहे आणि त्याचे टप्पे कसे केले आपण पाहिले. आमची सगळ्यांचीच इच्छा होती की हा रस्ता झाल्यानंतर या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या हस्ते व्हायला पाहिजे. आणि तेव्हा मी मुख्यमंत्री होतो आणि देवेंद्रजींनी आमचं मत होतं, सगळ्यांचंच मत होतं की प्रधानमंत्री महोदयांनी यावं. काही लोक त्याच्यात लवकर घाई करत होते, पण ते अर्धवट काम आम्ही असताना उद्घाटन करू शकत नाही आणि बरोबर तो मुहूर्त आला आणि प्रधानमंत्री मोदीजींच्या शुभ हस्ते आम्ही त्याचं लोकार्पण केलं. नंतर टप्पे टप्पे आपण माहिती आहेत कसे मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेले आहेत. त्यामुळे पूर्णपणे ॲक्सेस कंट्रोल रस्त्याचा काय फायदा असतो हा आपण पूर्वी मुंबई पुणे रस्ता झाला त्यावेळेस पाहिलं. त्यावेळेस देखील ॲक्सेस कंट्रोल केल्यामुळे तिकडच्या मुंबई आणि पुणे भागामध्ये देखील भरभराट झाली आणि आता देखील जागोजागी लोक उद्योग येत आहेत, लॉजिस्टिक पार्क येत आहेत, पर्यटन होईल, कृषी ला चालना मिळेल, फूड प्रोसेसिंग युनिट होतील, औद्योगिक विकासाला चालना. खरं म्हणजे हा जो रस्ता आहे कृषी, पर्यटन आणि औद्योगिक विकासाला चालना देणारा खऱ्या अर्थाने हा गेम चेंजर समृद्धी महामार्ग ठरेल. आणि म्हणून आज खऱ्या अर्थाने शेवटच्या टप्प्याचं लोकांना आतुरतेने वाट पाहत होते आणि तो टप्पा देखील पार झालेला आहे. यामुळे आता मुंबईहून शिर्डीला येणारी माणसं अगदी तीन चार तासात येतील आणि त्याचबरोबर या शेवटच्या टप्प्यामुळे नाशिकला मोठा फायदा होईल आणि नाशिकच्या विकासाला देखील मोठी चालना मिळेल. इथं सर्वात मोठा उंच वायाडक्ट जो आहे तोही आम्हाला या ठिकाणी पाहिला आम्ही आणि खऱ्या अर्थाने हा एक जो समृद्धी महामार्ग आहे, असेच ॲक्सेस कंट्रोल रोड ज्यामुळे कनेक्टिव्हिटी, वेळेमध्ये बचत, पर्यावरणाला पोषक, त्याचबरोबर इंधनाची बचत आणि या ठिकाणी जे सकाळी निघालेला नागपूरहून शेतकरी आपला शेतमाल घेऊन तो तिसऱ्या दिवशी पोचायचा, आता सकाळी निघालेला शेतकरी संध्याकाळी मार्केटमध्ये पोहोचेल, अशा प्रकारची परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये जे काही दावोसला गेल्यानंतर मी जेव्हा गेलो तेव्हाही एमओयू झाले, आता देवेंद्रजी दावोसला गेले तेव्हा देखील एमओयू मोठ्या प्रमाणावर झालेत आणि या रस्त्यावर देखील मोठ्या प्रमाणावर उद्योगाला चालना मिळेल. शेवटी लोक विचार करतात किती वेळ आम्हाला लागणार आहे. आता अठरा तासाचं अंतर जर सात आठ तासावर आलं तर मोठ्या प्रमाणावर सगळीकडे उद्योग येतील आणि उद्योगांचं जे फक्त मुंबई, ठाणे, रायगड, नाशिक, इत पुणे इथपर्यंत थांबलेला जो काय उद्योजकांची मागणी ती आता डिसेंट्रलाइज होईल आणि सगळीकडे उद्योगाला देखील चालना मिळेल. आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने फक्त हा रस्ता नाही आहे तर पूर्णपणे या नोडवर देखील त्या ठिकाणी अनेक अठरा वीस ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावर एक त्या त्या जिल्ह्यातल्या परिस्थिती भौगोलिक परिस्थितीनुसार त्या त्या ठिकाणी उद्योगांचं या ठिकाणी विकास होतील, उद्योग येतील आणि खऱ्या अर्थाने या आपल्या राज्याला याचा फायदा होईल. आणि म्हणूनच आम्ही ठरवलेलं आहे की ॲक्सेस कंट्रोल ग्रीड तयार करायचं, असं जसं शक्तिपीठाचा उल्लेख मुख्यमंत्री महोदयांनी केला आहे. मराठवाड्याला पूर्ण गेम चेंजर होईल, मराठवाड्यातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये विकास होईल, त्या ठिकाणच्या आत्महत्या थांबतील आणि म्हणून असा हा पश्चिम महाराष्ट्राला फायदा होईल, कोकणाला त्याचा फायदा होईल. आणि यावेळी पूर्वी देखील जसं आम्ही समृद्धी सुरू केला त्यावेळी देखील खूप लोक विरोधात आले, किंबहुना काही त्याला राजकीय विरोधक देखील त्यांनी सपोर्ट केला. असा या समृद्धी महामार्गाला नंतर शेतकऱ्यांनी स्वतःहून कन्सेंट दिले आणि शेतकऱ्यांनी स्वतःहून पुढाकार घेतला आणि आज त्या शेतकऱ्यांना देखील खूप फायदा झाला, त्यांची समृद्धी झाली. आणि म्हणून शक्तीपीठ देखील असाच महामार्ग लोकांच्या हिताचा आहे, तो देखील झाला पाहिजे. अशा प्रकारचा जर झाला तर लोकांनाच फायदा होणार आहे. आणि म्हणून एक ॲक्सेस कंट्रोल ग्रीड आपण पूर्ण महाराष्ट्रामध्ये एम एस आर डी सीने त्याचं प्लॅनिंग केलेलं आहे. आणि म्हणून कुठलाही माणूस कुठल्याही कोपऱ्यातून कुठल्याही कोपऱ्यात जायचं असेल तर अठरा अठरा तास, वीस वीस तास लागता कामा नये. सात ते आठ तासामध्ये कुठूनही कुठल्याही कोपऱ्यातून कुठल्याही कोपऱ्यात महाराष्ट्राच्या माणूस गेला पाहिजे. अशा प्रकारचं ॲक्सेस कंट्रोल ग्रीडचं आपण या ठिकाणी एक मोठा प्रकल्प राबवतोय. या ठिकाणी देखील सोळा अठरा ठिकाणी जे काही अम्युनिटी ज्या द्यायच्या आहेत आपल्याला, वे साईड अम्युनिटी, त्याचं देखील लवकरच पिण्याचं पाणी, स्वच्छतागृह, हॉटेल, पेट्रोल पंप काही ठिकाणी झालेत, परंतु युद्ध पातळीवर ते देखील या ठिकाणी होतील आणि प्रवाशांना त्याचा लाभ होईल. आणि म्हणून त्यावर देखील M S R D C, P W D focus करते आहे. आणि म्हणून आजचा हा जो काही लोकार्पण सोहळा आहे लवकरच होईल ते. आणि म्हणून मगाशी देखील मुख्यमंत्री महोदय म्हणाले की आतापर्यंतच्या इतिहासामध्ये अतिशय कठीण वाटणारा, टफ वाटणारा प्रकल्प, त्याचं लँड ॲक्विजिशन रेकॉर्ड टाइममध्ये झालं, एक वर्षाच्या आतमध्ये. लोक विचार करायला लागले एवढ्या लवकर, एवढा विरोध असताना, मोर्चे निघालेले असताना हे कसं झालं, परंतु शेवटी लोकांना याचं महत्त्व पटलं आणि त्यामुळे यासाठी लोकांनी देखील सहभाग घेतला आणि सर्वांनी सहकार्य केलं. या सगळ्या कामामध्ये ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. पी डब्ल्यू डीचे, एम एस आर डी सीचे सगळे अधिकारी, त्यांचे सर्व कर्मचारी, जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांनी देखील चांगलं काम केलं. अतिशय रस्ता जो आहे चाल गाडी चालवताना पोटातलं पाणी देखील हलत नाही, अशा प्रकारचा स्मूथ ड्रायव्हिंग या ठिकाणी करता येते. फक्त लोकांनी जी वेग मर्यादा आहे त्याचं पालन केलं पाहिजे, एवढंच आपण पाळलं तर मला वाटतं आता मुंबई आणि नागपूर अगदी जवळ आलेलं आहे. आता काही लोक मागच्या अधिवेशनामध्ये बाय रोड आले आणि आता तर हा कंप्लीट रस्ता झाल्यानंतर आता नागपूर अधिवेशनामध्ये तर लोक या समृद्धी हायवेनी येतील. आणि म्हणून अतिशय उत्तम आणि अतिशय चांगला क्वालिटीचं काम, जसं मुख्यमंत्री महोदय म्हणाले इंजिनिअरिंग मार्वल, अशा प्रकारचं जे काम केलेलं आहे हे अतिशय खडतर काम, टफ काम, चॅलेंजिंग काम सर्व आमच्या अधिकाऱ्यांनी पूर्ण केलं. त्यासाठी मनीषाताई इकडं मेस्कर आहेत, आमचे अनिल गायकवाड आहेत, सगळ्यांची नावं घेत नाही मी. आणि सगळं टीम जी आहे या सर्व टीमचं अभिनंदन करतो आणि ज्यांनी ही कामं पॅकेजमध्ये केली त्या सर्व कंपन्यांचं देखील मी अभिनंदन करतो आणि सर्व पत्रकारांना देखील शुभेच्छा देतो.